म्हणजे नोकरी करून मी माझे स्वप्न पूर्ण करू शकलो नाही, मला स्वप्न पूर्ण करायचे आहे, पण त्यासाठी वेगळं काहीतरी करावं लागेल, तुमच्यासोबत मिळून मला काहीतरी करावं लागेल आणि तेव्हा कुठं मी माझे स्वप्न किंवा तुमचे स्वप्न मी पूर्ण करू शकतो. तर मित्रांनो, नोकरी ही फक्त पोटापुरतीच असावी, पण स्वप्नासाठी तुम्हाला वेगळे काहीतरी केलं पाहिजे. बिझनेस किंवा जे ऑनलाईन ज्या गोष्टी आपण करत असतो आणि त्यावरूनच आपल्याला आपलं स्वप्न पूर्ण करता येणार आहे, ते तुम्ही नक्कीच ध्यानात घ्या. लेडीज असलं तरी तुम्हाला ती गोष्ट खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण तुम्ही घराचा एक खांब आहात. जर तुम्ही सक्षम असला, शिक्षण जरी नसलं तुमचं तरी पण तुमच्या तुमच्यामध्ये काहीतरी वेगळं टॅलेंट असेल तर त्या टॅलेंटचा उपयोग तुम्ही करू शकता तुमच्या घराला पुढे घेऊन जाण्यासाठी, तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी. आणि जेंट्स जरी माझे मित्र पाहत असाल तर तुम्हाला या गोष्टींचा या गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जे जी गोष्ट आपल्याला नोकरी करून पूर्ण करता येत नाही स्वप्न आपली, तर ती गोष्ट काहीतरी वेगळं करून इंटरनेटच्या माध्यमातून आपल्याला खूप अधिकाधिक पैसे कमवता येऊ शकतात, तर ते तुम्ही लक्षात घ्यायला हवं. आणि इथून पुढचे जे स्वप्नपूर्ती करण्याची जर्नी असेल तर ती खूपच अफाट असणार आहे तुमची. तुम्ही अफाट पैसे त्यातून कमवू शकता आणि तुम्ही काही करू शकता. तर मित्रांनो, हा आपल्या या नवीन घरातला पहिलाच व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि इथून पुढे आपल्याला अशाच प्रकारचे व्हिडिओ आणायचे आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कालावधी जास्त लागणार नाही, तुमच्यापर्यंत व्हिडिओज पोहोचत राहतील आणि आपला हा चॅनल किंवा आपली ही कम्युनिटी, आपला हा परिवार हा अधिकाधिक वाढवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे आणि नक्कीच आपण पुढे जाणार आहोत आणि आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे, आपलं स्वप्न पूर्ण करायचं आहे, तर त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे. तर नक्कीच आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खाली जे बटन दिलेलं आहे सबस्क्राईबचं, ते बटन दाबून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवू शकता. जर माझं म्हणणं तुम्हाला आवडलं असेल, तुम्हाला माझ्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत हे मी तुम्हाला अधिक अगोदरच सांगितलेलं आहे की मी हे कोणतं वाचून सांगत नाही, हे मी माझ्या अनुभवांना वाचतो, माझ्या जे आत्तापर्यंत जे आयुष्य आहे त्या आयुष्याला वाचून मी तुम्हाला तो अनुभव सांगत असतो. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर आपण भेटूया पुढच्या काही अडचणीसोबत किंवा माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.